आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लग्न म्हटलं की बँड बाजा, डीजे या गोष्टी आल्याच. याशिवाय लग्न पूर्णच होत नाही असं अनेकांना वाटतं. पण बँड बाजा बारात या गोष्टीला फाटा देत एक अनोखी वरात निघाली आहे, ती बुलढाण्यात. या वरातीची चर्चा सर्वत्र होतीये. चक्क टाळ मृदुंगाच्या गजरात ही वरात निघाली आहे. खामगाव तालुक्यातील राहुड येथील नवरा आणि नांदुरा तालुक्यातील जिगाव येथील नवरी यांचा लग्न सोहळा संपन्न झाला. त्यांच्या लग्नाचं आकर्षण ठरलं ते त्यांचीही वरात. एरवी बँड बाजासह वरात घेऊन नवरदेव नवरीला घ्यायला तिच्या दारात येतो. इथं मात्र टाळ मृदुंगाच्या गजरात नवरदेव नवरीला घ्यायला आला. लग्नाच्या या वरातीत शेकडो वारकरी सहभागी झाले होते. वरातीत वारकऱ्यांसह नवरदेवानंही टाळ मृदुंगाच्या तालावर ताल धरल्याचं दिसत आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात नवरदेवाने आपली मिरवणूक काढत लग्न उरकले आणि त्यावर विनाकारण होणारा हजारो रुपयांचा खर्च टाळला. या दाम्पत्याने ज्या पद्धतीने हजारो रुपयांची उधळपट्टी रोखली ते कौतुकास्पद आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.